नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या 11 जुलैला हिंदकेसरी जुना बैलपोळा माळशिरस मैदान, ओरिजिनल हिंदकेसरी मैदान आहे. तर 16 जुलैला भव्य दिव्य हिंदकेसरी देशमुख पट्टा 61 फाटा मित्रांनो मैदान आहे. ही दोन मैदानं मित्रांनो नामांकित मैदान आपला 11 तारखेला आणि 16 तारखेला बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, बिंजोडचा बेताज बादशाह आणि पंचम हिंदकेसरी सर्जा ही एवन जोड आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, ते नक्की मैदान कोणतं? तर मित्रांनो, माळशिरस हिंदकेसरी जे 11 जुलैला मैदान आहे त्या मैदानामध्ये हा भावभावांचा घरचा साज आपल्याला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, 17 तारखेबद्दल काय अपडेट, 16 तारखेबद्दल काय अपडेट नाही, त्यासुद्धा मैदानात मित्रांनो मथुर आपल्याला दिसू शकतो. तर मित्रांनो, येत्या 9 तारखेला मथुर फ्रेंड्स पॉवर आयोजित मिरवणूक मांगळे येथे होणार आहे. तिथेसुद्धा मथुर मित्रांनो उपस्थित राहणार आहे. मथुरची मित्रांनो मिरवणूक आहे. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, 16 तारखेच्या मैदानाबद्दल काय अपडेट आली तीसुद्धा सांगेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.